आपल्या VISHA ACADEMY स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या लेक्चरमध्ये आपण काही vibhajtecha ksotya अभ्यासल्या होत्या. तर आज आपण त्यावर आधारित काही सराव प्रश्न सोडवून घेणार आहोत. तर देखील पहिला प्रश्न, 8 ने निश्चय भाग जाणारी संख्या कोणती? त्यासाठी पहिला पर्याय दिलेला आहे 15,642, 23,726, 67,008 आणि 31,486. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या लेक्चरमध्ये आपण 8ची कसोटी सुद्धा अभ्यासली होती. त्या 8ची कसोटी आपल्याला काय सांगते? तर आजच्या कसोटीमध्ये आपण अभ्यासलं होतं की दिलेल्या संख्येतील शेवटच्या 3 अंकांमिळून, म्हणजे एकक, दशक आणि शतक, तर या शेवटच्या 3 अंकांमिळून जे तयार झालेली संख्या आहे त्या तयार झालेल्या संख्येस जर 8 ने निश्चित भाग जात असेल तर त्या संपूर्ण संख्येस 8 ने निश्चित भाग जातो, किंवा जर शेवटचे 3 अंक 0 असतील तर त्या संख्येस 8 ने निश्चित भाग जातो. हे आपण 8च्या कसोटीमध्ये अभ्यास करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, या 4 पर्यायापैकी अशी कोणती संख्या आहे की त्याला 8 ने निश्चित भाग जातो? हा पहिला पर्याय दिलेला आहे 15,642. यातल्या जे 3 संख्या आहे शेवटच्या त्या आहे 742, सॉरी 642, म्हणजे 6 अधिक 4 अधिक 2 जर केलं तर ते येईल 12. 6 अधिक 4 अधिक 2 म्हणजे 12. आता या 12ला जर आपण 8 ने भागलं तर त्याला 8 ने निश्चित भाग जात नाही. त्यामुळे ही जी संख्या आहे या संख्येला 8 ने निश्चित भाग जात नाही, हे आपण यावरून सांगू शकतो. त्यानंतर पुढची जी संख्या दिलेली आहे त्या पुढच्या संख्येमध्ये जे शेवटचे 3 अंक आहे ते आहे 726, म्हणजे 7 अधिक 2 अधिक 6 बरोबर 15. आता या 15ला सुद्धा 8 ने निश्चित भाग जात नाही, म्हणजे या पूर्ण संख्येस 8 ने निश्चित भाग जात नाही. त्यानंतर जी पुढची संख्या दिलेली आहे त्यामध्ये 3 अंक दिलेले आहे शेवटचे, 0 अधिक 0 अधिक 8 बरोबर 8. आता या 8ला जर 8 ने भागलं तर 8 1 8, म्हणजे या 8ला पूर्ण निश्चित भाग जातो, बाकी 0 होते. याचा अर्थ 67,008 ही जी संख्या आहे या संख्येला 8 ने निश्चित भाग जातो. म्हणजेच 8 ने निश्चित भाग जाणारी संख्या कोणती? तर पर्याय क्रमांक क 67,008 ही जी संख्या आहे या पूर्ण संख्येला 8 ने निश्चित भाग जातो. हे आपण 8च्या कसोटीवरून सांगू शकतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा प्रश्न, 6 ने निश्चित भाग जाणारी संख्या कोणती? यासाठी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत, 352, 7334, त्यानंतर 8226, 1328. आता पहा, त्यासाठी आपल्याला 6ची कसोटी आठवावी लागेल. 6ची कसोटी आपल्याला काय सांगते की ज्या संख्येला 2 व 3 निश्चित भाग जातो, अशी कोणती संख्या आहे की ज्या संख्येला 2 व 3 निश्चित भाग जातो त्या संख्येस 6 ने निश्चित भाग जातो. आता त्यासाठी आपल्याला 2 आणि 3ची कसोटी अभ्यासावी लागेल. आपल्याला 2ची कसोटी काय सांगते की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 ह्या संख्या असतात एकक स्थानी, तेव्हा त्या संख्येत 2 ने निश्चित भाग जातो. त्यानंतर 3ची कसोटी आपल्याला काय सांगते की जी संख्या दिलेली असते त्या संख्येच्या एकूण बेरजेस जर 3 ने निश्चित भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येस 3 ने निश्चित भाग जातो. अशा दोन्ही कसोट्या जर या संख्येला लागू पडल्या तर याचा अर्थ त्या संख्येला 6 ने सुद्धा निश्चित भाग जातो. मग बघा आता या ठिकाणी या प्रत्येक संख्येला 2 ने निश्चित भाग तर जातोच, कारण या प्रत्येक संख्येच्या एकक स्थानी 2, 4, 6 आणि 8 ह्या संख्या आलेल्या आहेत. म्हणजे या प्रत्येक संख्येला 2 ने निश्चित भाग जातो, पण 3 ने निश्चित भाग जातो का आधी ते आपल्याला पाहावं लागेल. बघा आता 4 अधिक 3 अधिक 5 अधिक 2, 4 अधिक 3 अधिक 5 अधिक 2 जर केलं तर त्याची बेरीज येते 14. आता या 14ला जर 3 ने भागलं तर निश्चित भाग जात नाही. त्यानंतर 7 अधिक 3 अधिक 3 अधिक 4 जर केलं तर त्याची बेरीज येते 17. या 17 सुद्धा 3 ने निश्चित भाग जात नाही. त्यानंतर पुढची संख्या 8 अधिक 2 अधिक 2 अधिक 6 जर केलं तर ते येते 18. आता या 18ला 3 ने निश्चित भाग जातो. 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 4 12, 3 5 15, 3 7 18. या ठिकाणी बाकी 0 उरले, म्हणजे 3 ने निश्चित भाग गेला. मग याचा अर्थ ही जी संख्या आहे या संख्येला 2 आणि 3 सुद्धा निश्चित भाग जातो, म्हणून याचा अर्थ या संख्येला 6 ने सुद्धा निश्चित भाग जातो, हे आपण 6च्या कसोटीवरून सांगू शकतो. म्हणजे याचा अर्थ 6 ने निश्चित भाग जाणारी संख्या कोणती, तर 8226 ही जी संख्या आहे त्या संख्येला 6 ने निश्चित भाग जातो. त्यानंतर पुढचा प्रश्न, 2 ने निश्चित भाग जाणारी संख्या कोणती? आता 2ची कसोटी आपल्याला माहिती आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6 आणि 8 यापैकी जर एखादी संख्या एकक स्थानी आली असेल तर त्या संख्येला, त्या पूर्ण संख्येला 2 ने निश्चित भाग जातो. बघा आता अशी कोणती संख्या आहे, एकक स्थान या ठिकाणी 4721 या संख्येमध्ये एकक स्थानी 1 आलेला आहे. त्यानंतर या संख्येमध्ये एकक स्थानी 3 संख्या आलेली आहे. त्यानंतर पर्याय क्रमांक क या संख्येमध्ये एकक स्थानी 2 ही संख्या आलेली आहे. म्हणजे याचा अर्थ 83,462 या पूर्ण संख्येला 2 ने निषेध भाग जातो हे आपण यावरून सांगू शकतो, कारण या संख्येच्या एकक स्थानी 2 ही संख्या आलेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, 3 ने निषेध भाग जाणारी संख्या कोणती? आता पाहण्यासाठी आपल्याला 4 पर्याय दिलेले आहेत. 3256, त्यानंतर 46,732, 34,512 आणि 53,111 असे 4 पर्याय दिलेले आहेत. आता आपल्याला या प्रश्नाचं उत्तर करण्यासाठी 3ची कसोटी आठवा. आपण 3ची कसोटी सुद्धा अभ्यासली. 3ची कसोटी काय सांगते की ज्या आपल्याला संख्या दिलेली आहे या सर्व संख्या मिळून जी संख्या बनते त्या संख्येला जर 3 निषेध भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येस 3 निषेध भाग जातो. उदाहरणार्थ आपल्याला दिलेली संख्या आहे पहिली 3256, म्हणजे 3 अधिक 2 अधिक 5 अधिक 6 ती झाली 16. 3 अधिक 2 अधिक 5 अधिक 6 ही संख्या झाली 16. आता या 16ला जर आपण 3 ने भागलं तर त्याला पूर्ण निषेध भाग जात नाही. याचा अर्थ या पूर्ण संख्येस 3 ने निषेध भाग जात नाही. त्यानंतर पुढची संख्या दिलेली आहे 46,732, 4 अधिक 6 अधिक 7 अधिक 3 अधिक 2 जर केलं तर ती होते 22. आता या 22ला जर आपण 3 ने भागलं तर याला सुद्धा 3 ने निषेध भाग जात नाही, म्हणजे या संपूर्ण संख्येत 3 ने निषेध भाग जात नाही. त्यानंतर जी पुढची संख्या दिलेली आहे 34,512, म्हणजे 3 अधिक 4 अधिक 5 अधिक 1 अधिक 2 जर केलं तर ते येते 15. आता या 15ला जर 3 ने भागलं तर 3 5 15, म्हणजे या ठिकाणी बघा 0 होते. याचाच अर्थ या पूर्ण संख्येला 3 ने निषेध भाग जातो हे आपण सांगू शकतो. म्हणजेच 3 ने निषेध भाग जाणारी संख्या कोणती तर 34,512. त्यानंतर पुढचा प्रश्न, 5 ने निषेध भाग जाणारी संख्या कोणती? तर पहा, 5 ने निषेध भाग जाणारी संख्या कोणती? 5ची कसोटी आठवा. 5ची कसोटी काय सांगते की ज्या संख्येच्या शेवटी 0 आहे किंवा ज्या संख्येच्या शेवटी, शेवटी म्हणजे एकक स्थानी, ज्या संख्येच्या एकक स्थानी 5 आहे किंवा ज्या संख्येच्या एकक स्थानी 0 आहे अशी जी संख्या आहे अशा संख्येला 5 ने निषेध भाग जाते. तर अशी संख्या आहे पर्याय क्रमांक ड 2415. या संख्येला 5 ने निषेध भाग जातो. हा आपला पर्याय करेक्ट आहे.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 6, खालीलपैकी कोणत्या संख्येत 4 ने निशेष भाग जाईल? तर पहा, त्याच्या आपल्याला खाली संख्या दिलेली आहे, यापैकी कोणत्या संख्येत 4 ने निशेष भाग जाईल अशी कोणती संख्या आहे? त्यासाठी 4ची कसोटी आठवा. 4ची कसोटी आपल्याला काय सांगते? तिच्या शेवटचे दोन अंक आहे म्हणजे एकक आणि दशक मिळून एकक स्थानची संख्या आणि दशक स्थानची संख्या मिळून संख्या बनते. या संख्येला जर 4 ने निशेष भाग गेला तर त्या संपूर्ण संख्येस 4 ने निशेष भाग जातो. पहा अशी कोणती संख्या आहे? पर्याय क्रमांक अ मध्ये संख्या आलेली आहे 36. आता या 36 ला जर 4 ने भागलं तर त्याला पूर्ण निशेष भाग जातो का? 4 1 4, 4 2 9, 4 3 12, 4 8 16, 4 25, 4 7 24, 4 7 28, 4 8 32, 4 9 36. पहा या ठिकाणी बाकी शून्य होते, म्हणजेच या 36 ला 4 ने निशेष भाग केला. याचा अर्थ या पूर्ण संख्येत 4 ने निशेष भाग जातो. या आपण या 4च्या कसोटीवरून सांगू शकतो. म्हणजेच खालीलपैकी कोणत्या संख्येत 4 ने निशेष भाग जाईल? तर पर्याय क्रमांक अ 57,836 ही जी संख्या आहे त्या संख्येला 4 ने विशेष भाग जाईल.